नमस्कार, सखी सुनयना चॅनलवरती सध्या माहूर सिरीज सुरू आहेत. माहूर सिरीजच्या या भागामध्ये आपण रामगड किल्ल्यावर जात आहोत. सर्व तीर्थ येथून जाणारी आपण वाट पकडली आहे. एकूण 4 वाटा या गडावरती जातात. त्यातील एक ही सर्वतीर्थ इथून जाणारी आणि दुसरी रेणुका माता मंदिराच्या अगदी समोरून एक वाट जाते. बाकी 2 वाटा सध्या बंद आहेत कारण झाडे झुडपं वाढलेली आहेत. आणि आता आपण सर्व तीर्थाकडून येणाऱ्या वाटेने जेव्हा येतो तेव्हा सर्वात आधी आपल्याला हा हत्ती दरवाजा लागतो. हत्ती दरवाजा हा या किल्ल्याचा प्रमुख दरवाजा आहे. सर्व तीर्थ म्हणजेच इंजाळा तलाव, विशेष तलाव असं देखील म्हणतात. आणि या तलावापासून अवघ्या 20 मिनिटांमध्ये आपण हत्ती दरवाजापाशी पोहोचतो. आपण आता या हत्ती दरवाजाच्या आतील बाजूला उभे आहोत आणि आतल्या बाजूने आपल्याला दिसत आहेत ते भक्कम खांब, कमानदार छत. आणि या इथे पुरातत्व खात्याने दुरुस्ती केल्यामुळे गुळगुळीत प्लास्टरचा गिलावा आपल्याला दिसतोय. या कमानींच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला कुठेतरी अशी नक्षीकाम पाहायला मिळते. ही नक्षीकाम या गिलाव्यामुळे थोडी मिटलेली आहे. या प्रवेशद्वारात येताच अगदी सुखद गारवा देणारी वाऱ्याची झुळूक आली. प्रवेशद्वाराच्या समोर आपण पाहतोय सुंदर विहंगम दृश्य. हा दिसतोय तो आहे भोजंती तलाव. भोजंती तलावाच्या आजूबाजूला आपल्याला पंचायतन मंदिर दिसतात. या पंचायतन मंदिरामध्ये देव लपाछपी खेळतात अशी ही आख्यायिका इथले गावकरी सांगतात. शिवाय या भोजंती तलावामध्ये दत्त महाराज भोजन करण्यास येतात, म्हणूनच की काय या तलावाचं नाव भोजंती तलाव असं आहे. हत्ती दरवाजा आधी बरेच दरवाजे लागतात, ज्या दरवाजातून किल्ल्याचं संरक्षण व्हावं म्हणून गरम तेल, दगड असे टाकले जायचे, परंतु आता वाढलेल्या जंगलामुळे आपल्याला ते दरवाजे पाहता येत नाहीयेत. हत्ती दरवाजाला येणारा हा रस्ता सध्या झाडेझुडपं वाढल्यामुळे बंद आहे. बघा, या रस्त्याने आपण आलो की मग असा हा विशालकाय हत्ती दरवाजा आपल्याला दृष्टीस पडतो. या प्रवेशद्वाराच्या बाजूला 2 भव्य बुरुज आहेत. या बुरुजावर गजलक्ष्मीचे शिल्प होते, त्यामुळे या दरवाजाला हत्ती दरवाजा या नावाने ओळखलं जात असे. आता या ठिकाणी हे शिल्प आपल्याला दिसत नाही, परंतु एकेकाळी किल्ल्यावर येण्याचा मुख्य मार्ग हा इथूनच होता. युवराज, कसं वाटलं तुला या किल्ल्यावर येऊन?
बरं आहे.
मस्त बरं आहे.
चांगलं.
हा, किती हवा कशी येते सांग.
खूप चांगली.
इथेच बसून राहावंसं वाटतंय.
हो.
झोपू शकतो आपण इथे.
हत्ती दरवाजातून प्रवेश करताच उजव्या बाजूला वळल्यावरती आपल्याला ही अशी वास्तू दिसते. या वास्तूला स्थानिक लोक घोड्यांचा पागा असं म्हणतात आणि ऐतिहासिक पुस्तकामध्ये या वास्तूचा उल्लेख चिनी महाल असा केलेला आहे. या वास्तूमध्ये एकूण 36 खांबांची कमानदार रचना आपण पाहू शकतो. संरक्षणासाठी असलेल्या सैनिकांना विश्रांतीसाठी तसेच कचेरीसाठी या वास्तूचा उपयोग होत असावा. इथे वटवाघूळ आहेत, त्यामुळे जराशी काळजी घ्यावी. आता आम्ही हत्ती दरवाजापासून डाव्या बाजूला जाणाऱ्या वाटेने जात आहोत. इथल्या मधल्या वाटेने गेल्यावरती एक वास्तू लागते. हा रामगड किल्ला जवळजवळ 9 किलोमीटर इतक्या अंतरापर्यंत पसरलेला आहे. या वाटेने जात असताना भरपूर झाडे झुडपे वाढल्यामुळे
महल कमी जंगल जास्त वाटतंय.
चल रे, चला माझ्या महालामध्ये तुम्ही येत आहात, चला मी दाखवते. इथे वेगवेगळी औषधी झाडं देखील आहेत आणि आता आपण पाहतो ही खाच खोजली. बापरे, नुसतं पाहून देखील मला काटा आला अंगावरती, कारण का जरा जरी याचा स्पर्श आपल्या कपड्यांना जरी झाला तरी माणूस कपडे फाडेपर्यंत अंग खाजवत राहतो असं त्या दादांनी मला सांगितलं. परंतु इथे भरपूर प्रकारच्या वनौषधी आपल्याला मिळू शकतात. हा समोर दिसतोय तो हा आहे Rani mahal. जरासं जपून जावं लागतंय कारण का इथे अस्वल लपलेले असू शकतात, तसेच साप अथवा जंगली प्राण्यांची भीती आहेच. इथे जास्त कोणी किल्ला पाहण्यासाठी आलेले नव्हते, सर्व निर्मनुष्य असल्यामुळे आम्ही थोडंसं काळजी घेत हे चित्रीकरण केलेलं आहे. या महालाला हवामहल म्हणून देखील म्हणतात, कारण का इथे तुम्ही या खिडक्या आणि झरोके पाहताय तिथून खूप थंडगार हवा आतमध्ये येते. आता आम्ही जात आहोत महाकाली मंदिराजवळ. या रस्त्याने जात असताना खूपच झाडे झुडपे वाढल्यामुळे आम्हाला काळजीपूर्वक जावं लागतंय. अगदी काटेरी झाडे असल्यामुळे ती सर्व आमच्या कपड्यांमध्ये टोचत आहेत आणि शिवाय खाज खुजलीच्या झाडाची देखील भीती आहेच. या राणी महालपासून अजूनही पुढे अनेक पडलेल्या अशा वास्तू पाहता येत आहेत, परंतु आता वेळ कमी असल्यामुळे आणि संध्याकाळी आम्हाला ट्रेन पकडायची आहे त्यामुळे आम्ही कमीत कमी वेळामध्ये काय काय बघता येईल ते प्रयत्न करतोय. तर आता महाकाली बुरुजाजवळ आपण जातोय. मागच्या बाजूला धनबुरुज म्हणजे मूळ दल बुरुज असं देखील त्याला म्हणतात. तो बुरुज आम्ही पाहू शकलो नाही कारण का तो जरासा दूर आहे.
तिथे जाताना अनेक दरवाजे लागतात आणि एका फांजीवरती बांगडी तोफ पाहायला मिळते. तसेच एक दर्गा आणि गौतम झरा देखील या किल्ल्यावरती आहे. हा किल्ला 176 एकरावर पसरलेला आहे, त्यामुळे या किल्ल्याला जवळपास दोन्ही तटबंदी मिळून 45 बुरुज आहेत. त्यामुळे एक 4 ते 5 तास आपल्याला हा संपूर्ण किल्ला पाहायला लागतात. किल्ल्यावर जाणारा दुसरा मार्ग रेणुका मंदिरापासून 1 किलोमीटरवर आहे आणि हा जो आम्ही रस्ता पकडला आहे तो इंजाळा तलावावरून येणारा आहे आणि कमीत कमी श्रमामध्ये आपण या किल्ल्याच्या आतमध्ये येऊ शकतो. आता आम्ही हत्ती दरवाजापासून उजव्या बाजूला जाणारा घोड्याचा जो पागा आपण पाहिला त्याच मार्गाने पुढे सरळ बुरुजावरून चालत आलो आणि समोर आम्हाला ही अशी वास्तू दिसते.
आज सखी सुनयना चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला या अपरिचित सहसा मंदिरात दर्शन घेऊन तसेच रिटर्न जातात आणि तुम्हाला या राम किल्ल्यातलं, रामगडमधलं दर्शन घडवायला सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आपण आता या रामगड किल्ल्यावरील ही उद्ध्वस्त वास्तू पाहत आहोत. ही उद्ध्वस्त वास्तू जरी असली तरीही तिचे खांब आणि संरचना अजूनही आपण पाहू शकतोय. किती सुंदर कोरीवकाम केलेले हे खांब असतील. ही वास्तू म्हणजे खरं तर रामगड किल्ल्यावरील राम मंदिर आहे. फार पूर्वीचं हे राम मंदिर जेव्हा मोगलांच्या काळामध्ये मोगलांनी हा किल्ला जिंकून घेतला तेव्हा या मंदिराचं रूपांतर मशीदमध्ये केलं. त्यामुळे सध्या या वास्तूला मशीद असं म्हणतात. जवळजवळ 650 वर्षांपूर्वीची ही मशीद आहे. मशीद असली तरीही आपल्या हिंदू परंपरेचे निशाण या वास्तूवरती आपण अजूनही पाहू शकतोय. पुढे देखील ही वास्तू संरक्षित करून जतन केली पाहिजे. सध्या तरी मी माझ्या या सखी सुनयना चॅनलवरती हे व्हिडिओ जतन करून ठेवत आहे, ते पुढच्या पिढीसाठीच. या वास्तूच्या उजव्या बाजूने जाताच आपल्याला महाकाली बुरुज लागतो आणि आता हा दिसतोय तो आहे निशान. या बुरुजाला निशान बुरुज असं म्हणतात आणि सरकारच्या आधिपत्याखाली या निशाण बुरुजावरतीच 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आपल्या भारताचा तिरंगा फडकाविला जातो. या बुरुजावरून संपूर्ण माहूरगाव परिसर दिसतो आणि या माहूर गावातून या बुरुजावर फडकणारा तिरंगा सतत दिसत राहतो.
डेअरिंग, खतरों के खिलाडी. तुमच्यामुळे आम्ही इथे चढलोय.
खरंच या बुरुजावर उभं राहताना खूपच भीती वाटत होती, पण कधीतरी असं डेअरिंग केलं पाहिजे आणि थोडं काळजीपूर्वकच.
संपूर्ण माहूर गड आणि माहूर गडावरून दिसणारं हे माहूर गावाचं विहंगम दृश्य. बघा, हे संपूर्ण माहूर गाव किती दूरवर पसरलेलं आहे.
खालून एवढं काही झाडं बिळं येत नाही.
वा वा वा. हा, अच्छा, आता तुम्हाला मातृकुंड दाखवते. हे आहे मातृकुंड. युवी बाबा,
कुठे?
हे मातृकुंड आहे. आणि जे आपण रस्त्यावरून येताना आपल्याला या रूटवरून जो किल्ल्याचा बुरुज दिसतो त्या बुरुजावरती आज आम्ही उभे आहोत. हा बुरुज दिसत राहतो. हा बुरुज आपल्याला दिसत राहतो इथून रस्त्यावरून. आणि तिथे आज बघा या बुरुजावरती आम्ही उभे होते. बघा, हे आम्ही तिघे दिसतो.
या किल्ल्यातील हा सर्वात मोठा शेवटचा बुरुज. थोडीशी गंमत आम्ही करत होतो, परंतु काळजी घेऊनच. हा, इथली छान आठवण आमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात आम्ही बंदिस्त करून घेण्याचा प्रयत्न केला. खूपच मस्त वाटत होतं इथे. या बुरुजाच्या तटबंदीपासूनच फरसबंदी मार्गाने आपण आता चालत जाणार आहोत. जवळजवळ 20 मिनिटं इतकं आम्ही चालल्यानंतरच आम्हाला महाकाली मंदिरापाशी पोहोचता आलंय. हा रस्ता देखील असाच हा बुरुजावरून कडेकडेने जाणारा आहे.
नाव घे तुझं किंवा पप्पांना हाक मार. एवढं
मी घाबरलो ना, अंगावर काय आलं? काय
खाज खुजली, लक्ष ठेव बस.
खुजली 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 खाज खुजली खुजली.
<laughs> चला, आम्हाला बघायला पण मिळाली खाज खुजली, पण अनुभव नको या खाज खुजलीचा आम्हाला. नको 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 नको. अरे बाबा बाबा, हे काय इकडे काटे टोचतात इकडे तिकडे, तेच कसं तरी झालं.
मी ऑलरेडी ते किडा असतो ना तो, त्यावर केस असतात, त्याला हात लावल्यावर खाज येते. त्याचा अनुभव घेतलाय मी त्याचा. मधमाशांचा पण अनुभव घेतलाय. नको आता अजून काय अनुभव.
बराच वेळ खूप अंतर चालत आल्यामुळे युवराज थोडासा वैतागलेला होता.
युवी छोटूसा जिना.
जिना जिंटा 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 नाही, खूप मोठा आहे.
चढायला तुला येईल का चढता? हो ना, खूप मोठा आहे.
रामगड किल्ला हा समुद्र सपाटीपासून 26 फूट इतक्या उंचीवरती असल्याने या किल्ल्याला गिरिदुर्ग असं देखील ओळखलं जातं. हा किल्ला यादवकालीन असल्याचे अनेक पुरावे इतिहासात आढळतात. या किल्ल्याला ज्या दोन तट आहेत त्यातील एक तट राष्ट्रकूट घराण्यातील राजाने बांधलेला आहे आणि दुसरा तट हा देवगिरी येथील यादव कुळातील राजा रामदेवराय यांनी बांधल्याचा उल्लेख आहे. काही दिवस हा गौड राजाच्या आधिपत्याखाली असल्यामुळे या किल्ल्याला गौड किल्ला म्हणून देखील ओळखलं जातं. आपण महाकाली मंदिरात आलेलो आहोत आणि हा सर्व महाकाली मंदिराचा परिसर पाहतोय. इथेच ही निशाण आता उभारलेली आहे, कारण का जे निशाण बुरुजावरती निशाण उभी करतात त्या ठिकाणी तिरंगा फडकवण्यात येतो आणि किल्ल्याची निशाणी या महाकाली मंदिराजवळ केलेली आहे. हा आहे चिंतामणी दगड. या दगडाखाली 1 रुपयाचं कॉईन ठेवून आपण आपल्या मनातल्या इच्छा बोलायच्या आणि मग हा दगड आपोआप हलून कौल देतो. इथे आपण ही दीपमाळ पाहतोय. सध्या या दीपमाळेच्या खाली हनुमान महाराजांची मूर्ती आहे. हे आहे श्री महाकाली देवीचं मंदिर. चला तर मग आपण दर्शन घेऊया आई महाकाली मातेचं. मंदिराचा गाभारा अतिशय छोटा आहे आणि आतमध्ये बाहेरच्यांना जाऊ देत नाहीत, फक्त पुजारी आतमध्ये प्रवेश करतात. महाकाली मातेचं या ठिकाणी स्थापना केल्यामुळेच या बुरुजाला महाकाली बुरुज असं नाव मिळालंय. खूप सुंदर असं हे स्वरूप महाकाली आईचं, सर्वांनी दर्शन घ्या. महाकाली मंदिरामध्ये एक दगडी रांजण आहे. पाणी भरून ठेवण्यासाठीच या रांजणाचा वापर केला जायचा. इथे अशी एक कथा सांगण्यात येते की एका स्त्रीने महाकाली आईला नवस केला होता की मला मूलबाळ होत नाहीये आणि मला सर्व समाज टोचून बोलतोय, तर मला मूलबाळ होऊन दे, जे काही मूलबाळ होईल ते मी एका महिन्यानंतर तुला मी समर्पित करेन. आणि हा नवस तिने पूर्ण केला नाही, परंतु जेव्हा दर्शनाला ती आली त्यावेळेस तिने बाळ आईच्या पुढ्यात ठेवलं, तेव्हा ते बाळ आपोआप आईने गिळून टाकलं. अशी एक भ्रांत समज, एक अफवा इथे पसरलेली आहे. हे खरं खोटं माहीत नाहीये. रुसलेल्या काळभैरव बाळाला शोधत शोधत महाकाली आई या माहूरपर्यंत आली आणि या माहूर गडावरती ती निवास करू लागली. कालभैरव महाराजांचं मातृतीर्थाजवळ मंदिर आहे. हे आपण पाहतोय हे काळभैरव महाराज. या काळभैरव महाराजांच्या मागील बाजूस हा रस्ता बुजवलेला आहे. हा एक चोर रस्ता होता किल्ल्यातून खाली उतरण्यासाठी.
तर आता हा सध्या बुजवलेला आहे, कारण काही दुर्घटना या छोट्याशा रस्त्यामध्ये घडत होत्या, त्यामुळे आता तिथे कोणाला जाता येऊ नये म्हणून रस्ता बुजवलाय.
असा हा रस्ता, हा आहे युवराज आणि हे आहेत दिगंबर भाई, ज्यांनी आम्हाला हा रस्ता दाखवलाय. सहसा या रस्त्याने कोणी येत नाहीच, आम्ही शॉर्टकट रस्त्याने आलेलो आहोत आता.
मला हाच रस्ता मिळालं वाटतं. ठीक आहे.
माहूर गावातील डोंगरात 8व्या 9व्या शतकात खोदलेले हिंदू लेणी आहेत आणि राष्ट्रकुळांच्या म्हणजे 650-700च्या काळामध्ये हे गाव महापूर नावाने ओळखायचे, परंतु याला माहूर म्हणून ओळख मिळाली. महापूर गावाच्या नजीकच रामगड नावाचा हा किल्ला आज माहूरचा किल्ला म्हणूनही ओळखला जातोय. दिगंबरजींनी अगदी माफक दरामध्ये आम्हाला संपूर्ण माहूर फिरवून आणलाय. आता त्यांनी नवीन कार देखील घेतली आहे, त्यामुळे माफक दरात फिरायचे तर यांना संपर्क करा.
नमस्कार, माझं नाव दिगंबर पुंडलिक इंगोले आहे. मी रहिवासी माहूरगडचा आहे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माहूरमध्ये. आणि तुम्हाला मी सर्व रिक्षाने दर्शन योग्यमध्ये फिरवणार आणि संपूर्ण दर्शन रेणुका माता गड, दत्तशिखर, अनुसया आणि मातृकुंड, एकविरा मंदिर हे संपूर्ण आणि निद्रास्थान एकमुखी दत्तात्रय संपूर्ण तुम्हाला दाखवून योग्य दरामध्ये. माझा नंबर 9922460816, दिगंबर पुंडलिकराव इंगोले, माझी रिक्षा. बरोबर.
माहूरचं नैसर्गिक सौंदर्य, पावित्र्य जितकं सुंदर तितकीच ही आपली माती, आपली माणसं खूप साधी, सरळ आणि मदतीसाठी सदैव तत्पर. यादव काळामध्ये रामपूर किल्ला प्रशासकीय विभागाचं प्रमुख ठाणं होतं. 14व्या शतकात रामगड किल्ला गौंड राजांच्या ताब्यात होता. त्यानंतर 1350 नंतर सुलतान हसन शहाने किल्ल्यावरती हल्ला केला. त्यानंतर 1422मध्ये बहामनी सुलतान अहमद शाह वलीने रामगडवर अचानक हल्ला केला आणि गौंड राजाला पराभूत केलं. त्यानंतर निजामांनी किल्ला जिंकला आणि जहागीर बादशहांविरुद्ध बंड करून शहाजहान या किल्ल्यावरती काही काळ वास्तव्यास होते. त्यानंतर उदाजीराम यांना मनसब देऊन माहूरवर नेमलं गेलं. त्यांच्या पुढे त्यांच्या मुलाकडे सूत्र गेली. त्यांचा मुलगा लहान असल्यामुळे त्यांची आई सावित्रीबाई कारभार पाहत होती आणि सावित्रीबाईच्या युद्धातल्या कर्तृत्वाला पाहून औरंगजेबाने तिला पंडिता रायबाघन हा किताब दिला. शाहिस्ते खानाच्या सैन्याबरोबर ती उंबरखिंडीच्या लढाईत लढली होती. आणि मग 18व्या शतकात माहूरचा किल्ला नागपूरकर भोसल्यांनी मुघलांकडून जिंकून घेतला आणि त्यानंतर तो किल्ला निजामांनी मराठ्यांकडून जिंकून घेतला आणि स्वातंत्र्य मिळेपर्यंत हा किल्ला पुन्हा निजामांकडेच होता.
त्यामुळे असा हा सर्व इतिहास आपल्याला या माहूर किल्ल्याचा आहे. हा किल्ला जितका मोठा आहे तितकाच मोठा या किल्ल्याभोवतीचा इतिहास. या 9 एकरामध्ये पसरलेल्या किल्ल्याला एकूण 45 बुरुज आहेत. यावरून तुम्ही विचार करा की या किल्ल्याची व्याप्ती किती मोठी असेल. माहूरगडावरची रेणुका माता, अनुसया माता मंदिर तसंच दत्त शिखर हे देखील या किल्ल्याचाच एक भाग आहे.
युवराजला थोडासा दम लागतोच आहे, पण आता काय उतरायचं आहे किल्ला, फक्त उतरायच्या पायऱ्या आहेत बस, बाकी काय. बघा आला. तुम्हाला आठवत आहे की अंजनेरीच्या किल्ल्यावरती हा कसा उतरला होता? नसेल तुम्ही व्हिडिओ पाहिला तर पहिला व्हिडिओ नक्की बघा, तो माझ्या चॅनलवरचा सर्वात पहिला व्हिडिओ होता. त्या व्हिडिओला सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याप्रमाणेच माझ्या या व्हिडिओलाही प्रतिसाद द्या. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.
तुम्ही माहूर किल्ला बघायला याल तेव्हा माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या प्रतिक्रिया, अनुभव. परंतु येताना तुम्ही पाणी आणि थोडंसं खाऊ असं सोबत ठेवा, कारण इथे किल्ल्यावरती जेवणाची सोय नाही, तसंच पाणी पण मिळत नाही. जंगल असल्यामुळे इथे प्राणी, साप आहेत, त्यामुळे काळजी घ्या.